मुलींनो, मागच्या पाठात आपण बघितलेलं आहे की युरोपातल्या काही सत्ता भारतात आल्या आणि त्या सत्ता म्हणजे कोणत्या कोणत्या होत्या? पोर्तुगीज, डच, फ्रेंच आणि ब्रिटिश. आणि या सगळ्या सत्ता ज्या आहेत त्या भारताच्या बाजारपेठेवरती काबीज करण्याचा प्रयत्न करत होत्या, भारताची बाजारपेठ काबीज करण्याचा प्रयत्न करत होत्या. जेव्हा इंग्रज भारतात आले तर त्यांचं केंद्र, मुख्य केंद्र होतं मुंबई. आणि मुंबई केंद्र असल्यावरती सहजच त्यांनी महाराष्ट्रातल्या राजकारणात त्यांचा शिरकाव झाला, कारण की पेशव्यांनी त्यांची मदत घेतली होती, इंग्रजांची मदत घेतली होती आणि त्यांचा राजकारणात शिरकाव झाला. त्यानंतर काय झालं, इंग्रज आणि मराठ्यांमध्ये 3 युद्ध झाले आणि हे सगळं करता करता ब्रिटिश सत्ता आपला विस्तार करतच होती. त्याच सत्तेमध्ये त्यांनी काय केलं, त्या विस्तार करण्यामध्ये त्यांनी सातारचं राज्यसुद्धा हस्तगत करून घेतलं. तिथले छत्रपती प्रतापसिंग यांचा पराभव करून आणि सातारचं राज्यसुद्धा घेतलं. आता हे सगळं घेतल्यावरती ब्रिटिश सत्ता जेव्हा संपूर्ण भारतामध्ये त्यांचं शासन झालं, सत्ता झाली, तर त्यांनी त्यांची ईस्ट इंडिया कंपनी ही भारतात आणली आणि या ईस्ट इंडिया कंपनीमुळे भारताच्या नागरिकांवरती, भारताच्या बाजारपेठेवरती कोणकोणते परिणाम झाले ते आज आपण ब्रिटिश सत्तेचे भारतावरील परिणाम हे अभ्यासणार आहोत. ब्रिटिश सत्ता भारतात सुरू झाली, ईस्ट इंडिया कंपनी आली आणि ईस्ट इंडिया कंपनी आल्यानंतर त्यांनी त्याच्यामध्ये काहीतरी बदल केले, भारतीय व्यवस्थेमध्ये बदल केले. त्यामध्ये 1765 साली रॉबर्ट क्लाइव्हनं दुहेरी राज्य व्यवस्था आणली. दुहेरी राज्य व्यवस्था म्हणजे दोन प्रकारे व्यवस्था चाललेली होती. याच्यात त्यांनी काय केलं, ईस्ट इंडिया कंपनीच्या अधिकाऱ्यांनी महसूल गोळा करण्याचं म्हणजे जे आर्थिक काम होतं, पैशाचं काम होतं, डायरेक्ट जनतेशी येणारं होतं, ते त्यांनी आपल्या हातात ठेवलं आणि बंगालचे नवाब जे होते त्यांच्याकडे त्यांनी शांतता आणि सुव्यवस्था राखण्याचं काम दिलं. म्हणजे महसूल गोळा करण्याचं काम ब्रिटिश कंपनीच्या अधिकाऱ्यांकडे आणि त्यानंतर शांतता आणि सुरक्षा ठेवण्याचं काम ते कुणाकडे दिलं, बंगालच्या नवाबाकडे दिलं.
आणि असं करता करता काय झालं, कालांतराने याचे दुष्परिणाम दिसायला लागले. त्याचं असं झालं की ब्रिटिश त्या ईस्ट इंडिया कंपनीचे जे अधिकारी होते त्यांनी काय केलं, तो सगळा पैसा जो महसूल गोळा केला जात होता तो अधिकाऱ्यांच्या खिशात जायला लागला. ते सरकारकडे जमा करत नव्हते आणि त्याच्यामुळे इंग्लंडमधील ज्या बाकीच्या कंपन्या होत्या त्या कंपन्या काय झालं, त्या कंपन्यांनी काय केलं की त्यांना हेवा वाटायचा या ईस्ट इंडिया कंपनीचा की हे एवढे कमवतात ते, आणि सगळी मनमानी सुरू झाली त्या अधिकाऱ्यांची. आणि यामध्ये परिणाम हा झाला की भारतीय नागरिकांचे शोषण व्हायला लागले. आणि हे जेव्हा इंग्लंडमधल्या सत्तेला कळलं तर त्यांनी काही नियम कायदे केले, पार्लमेंटमध्ये त्यांनी काही कायदे केले. आता हे कायदे जे केले ते कोणते कायदे केले, तर त्यांनी प्रशासन व्यवस्था सुरळीत करण्यासाठी बंगालमध्ये जे गव्हर्नरचं पद होतं त्याचा हुद्दा बदलला आणि त्याला गव्हर्नर जनरल असा त्यांनी नवीन हुद्दा तयार केला. आणि त्याच्यातून त्यांना कळलं की जनतेची सेवा करण्यासाठी प्रशासनाची गरज आहे आणि म्हणून प्रशासन तयार केलं गेलं, एक मंत्रिमंडळ स्थापन केलं गेलं जे भारतात राज्यव्यवस्था पूर्णपणे करू शकेल. आणि अशी ती राज्यव्यवस्था करताना त्यांना कळलं की अरे हे फक्त एकट्याचं काम नाही आहे, तर त्यांना त्याच्यासाठी नोकर पण लागणार आहे, नोकरशाहीची व्यवस्था लागणार आहे. आणि म्हणून त्यांनी भारतामध्ये नोकरशाही, त्याच्यानंतर लष्कर, पोलीस दल, न्यायव्यवस्था या सगळ्या गोष्टींची हळूहळू सुरुवात केली. आणि मग त्यांनी सगळ्यात पहिले जी सुरुवात केली ती म्हणजे मुलकी नोकरशाही. आता ही मुलकी नोकरशाही म्हणजे काय, तर एखाद्या मुलखामध्ये किंवा प्रदेशामध्ये राहणाऱ्या जनतेची जी सेवा केली जाते, ती जे प्रशासन सेवा करतात त्याला मुलकी नोकरशाही म्हणतात. आता मग या सेवेसाठी, जनतेच्या प्रदेशातल्या मुलखातल्या सेवेसाठी जे अधिकारी नेमायचे होते त्यांना, तर ते अधिकारी यांची पूर्ण सेवा करणार होते जनतेची. आणि म्हणून त्यांनी काय केलं, त्यांची भरती कोणत्या प्रक्रियेद्वारे केली, तर इंडियन सिव्हिल सर्व्हिसेस म्हणजे भारतीय नागरिक सेवा याद्वारे त्यांनी त्यांची भरती केली. आणि भरती करून ते अधिकारी आपल्या प्रशासन व्यवस्थेमध्ये नोकरशाही पद्धतीनं त्यांनी काम सुरू केलं.
मग हे सर्व सुरू करताना मग त्याच्यातूनच त्यांना समजलं की त्या प्रदेशाचं नियंत्रण, त्या प्रदेशाला लागणारी सुरक्षा याच्यासाठी पण त्यांना अधिकारी पाहिजे आहेत. आणि मग त्यांनी काय केलं, लष्कर आणि पोलीस दलाची नियुक्ती केली. लष्कर व पोलीस दलाची नियुक्ती केल्यानंतर मग त्यांनी काय केलं तर त्याचे पण विभागणी केली. लष्कर म्हणजे सेना, सेना ही प्रदेशाच्या सुरक्षिततेसाठी होती आणि शांतता सुव्यवस्था राखण्याचं काम पोलीस दलाने केलं. म्हणजे असा जो त्यांनी पार्लमेंटमध्ये कायदा केलेला होता, जे अधिकारी नेमलेले होते त्याच्यामधून त्यांना लष्कर आणि पोलीस दल त्यांनी तयार केले आणि ते कोणत्या भरती प्रक्रियेद्वारे, स्पर्धा परीक्षेच्या द्वारे त्यांनी ती इंडियन सिव्हिल सर्व्हिसेस या स्पर्धा परीक्षेच्या द्वारे यांची नेमणूक केली आणि अशी त्यांनी आपली सेना तयार केली आणि पोलीस दल तयार केलं, जे देशामध्ये त्या प्रदेशामध्ये राज्याची सुव्यवस्था आणि शांतता राखण्यासाठी आणि त्यांची सुरक्षा करण्यासाठी सेना असे त्यांनी हे केले. मग हे झाल्यानंतर मग ते पुढे सरकले, ते न्यायव्यवस्थेकडे सरकले. न्यायव्यवस्थेकडे सरकले आणि मग त्यांनी त्यामध्ये लोकांचे न्याय जे न्यायासाठी आले तर त्यांच्यासाठी त्यांनी तिथल्या मुलखामध्ये, तिथल्या प्रदेशामध्ये त्यांनी दिवाणी आणि फौजदारी अशा दोन प्रकारच्या न्यायालयांची सुरुवात केली. मग हे दिवाणी आणि फौजदारी न्यायालय जेव्हा त्यांनी सुरू केले तर याच्यामध्ये त्यांना कळलं की नाही, काही याच्यासाठी त्यांना प्रदेश मोठे आहेत तर त्यांनी काही ठिकाणी उच्च न्यायालय सुद्धा निर्मित केले. म्हणजे अशा प्रकारे दिवाणी आणि फौजदारी न्यायालय आणि त्याच्यानंतर उच्च न्यायालय अशी त्यांनी स्थापना केली. मग त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आला तो म्हणजे न्यायव्यवस्था. तर न्याय जो करणार आहे तो समानतेचा करणार आहे. तर मग समानतेचा कायदा आणला त्यांनी आणि त्याद्वारे त्यांनी संपूर्ण नागरिकांना समान न्याय देण्याचं आश्वासन दिलं. पण काय झालं की जशी आज पण पद्धत आहे की कोर्टामध्ये एकदा गेलं की प्रकरण लंबितच होत जातं आणि लांबच लांब होत जातं, निकाल लागत नाही, वर्षानुवर्ष खटले चालत राहतात. तर मग त्यांच्या न्यायव्यवस्थेमध्ये पण असंच झालं त्या काळात सुद्धा की ही जी न्यायव्यवस्था झाली त्याच्यामध्ये खटले वर्षानुवर्ष चालत राहिले आणि खर्च पण होत राहिला आणि याद्वारे त्याचा परिणाम असा झाला की भारतीय नागरिकांचं शोषण व्हायला लागलं, भारतीय जनतेचं शोषण व्हायला लागलं. हा सगळ्यात मोठा दुष्परिणाम झाला, कारण किती दिवस खटल्यांची निकालाची वाट बघणार आणि खटले निकाली लागतच नव्हते. आणि ते आज सुद्धा तसंच आहे, बराचसा बदल झालेला आहे, पण आज सुद्धा वर्षानुवर्ष खटले. तर ती जी इंग्रजांनी टाकलेली जी व्यवस्था होती ती आज पण चालू आहे. तर हे न्याय व्यवस्था, त्यांनी न्याय समानता देण्याचा प्रयत्न केला, सर्व नागरिक समान आहे, सगळं आहे, पण तरी सुद्धा याच्यामध्ये लोकांचं शोषण व्हायला लागलं. आणि मग त्याच्यानंतर सुरुवात झाली, लोक कशासाठी जात होते तर इंग्रजांचं आर्थिक धोरण जे होतं ते फार घातक होतं. काय झालं, इंग्रजांचं आर्थिक धोरण असं होतं की महसूल गोळा केला जात होता, कंपनीचे अधिकारी मालामाल होत होते, त्यांच्या खिशात सगळं जात होतं, पण भारतीय जनतेला कर भरून सुद्धा त्या सुविधा मिळत नव्हत्या आणि आणखीनच आणखीन त्यांचं शोषण होत गेलं. मग ह्या आर्थिक धोरणांमध्ये त्यांनी सगळ्यात मोठं धोरण त्यांचं होतं महसूल गोळा करण्याचं, ते म्हणजे जमीन विषयक महसूल गोळा करणे. जमीन विषयक महसूल गोळा करायचा होता त्यांना. इकडे बघ काय झालं, तुला काय प्रॉब्लेम आहे, काय प्रॉब्लेम आहे? मग काय झालं की जमीन विषयक, तर इंग्रजांच्या पूर्वीच्या काळामध्ये काय होत होतं की शेतकरी पिकानुरूप जेवढं पीक येत होतं त्याच्या अनुरूप महसूल जमा करत होते, शेतसारा जमा करत होते, टेक्स जमा करत होते. पण इंग्रज आले तर त्यांनी काय केलं की नाही, जमिनीनुसार पिकानुसार नाही शेतसारा द्यायचा नाही. त्यांनी सांगितलं जमिनीच्या क्षेत्रानुसार, म्हणजे जेवढी जमीन असेल, किती गुंठे असेल, काय असेल त्यानुसार शेतसारा द्यायला सांगितला. आता विचार करा, आणि पहिल्याच्या काळात काय होतं, शेतसारा पिकानुसार द्यायचा होता आणि दुसरं जर पीक नाही आलं तर शेतसाऱ्यामध्ये माफी मिळत होती त्यांना, ते कर दिलं जात नव्हतं त्यांना त्याच्यामध्ये, आणि त्यांची कुठल्याही प्रकारची त्यांच्यावरती सक्ती केली जात नव्हती. पण इंग्रजांनी काय केलं त्यांच्या काळामध्ये, एक तर पिकानुसारचा बाजूला केलं आणि क्षेत्रानुसार त्यांनी शेतसारा मागितला. त्याच्याशिवाय जर पीक जरी झालं नाही, जरी तुमच्या शेतात पीक निघालं नाही तरी सुद्धा तो तुम्हाला शेतसारा कंपल्सरी द्यायचाच आहे, आणि तो पण ठराविक वेळेत. आणि ठराविक वेळेत शेतसारा द्यायचा म्हटल्यावरती मग काय व्हायचं, जर नाही दिला गेला तर जमिनी जप्त केल्या जात होत्या. मग अशा परिस्थितीत शेतकऱ्यांचं शोषण अति प्रमाणात वाढलं. आणि मग आणखीन त्याच्या पुढे तर आणखीन बिकट परिस्थिती आली. कारण काय झालं की इंग्रजांच्या ह्या आर्थिक धोरणामध्ये आणि ते जमीनविषयक महसुलाच्या संबंधामध्ये त्यांनी काय केलं की जमिनी जप्त करायला गेले तर शेतकरी पण असे झाले, हवालदिल झाले. आणि त्यांनी काय म्हटलं की नाही, जर समजा आपल्याला कर भरायचा आहे, शेतसारा द्यायचा आहे तर कशा पद्धतीनं द्यायचा, तर आपण असं करूया, पीक आले नसेल जेवढ्या भावाला जाईल तेवढ्या भावाला ते पीक विकून आणि कर्ज त्यांचं परत करायला. आणि मग त्या काळामध्ये व्यापारी, त्याच्यानंतर सावकार, जमीनदार ह्या लोकांना फायदाच फायदा झाला. आणि कर्ज, एक तर शेतकरी शिकलेला नव्हता, त्याला वाचता लिहिता येत नव्हतं आणि त्याच्यामध्ये कर्जामध्ये तो बुडला. मग तो जमिनी कोणत्याही भावाला विकायचा. जर जमिनी नाही विकल्या त्यांनी आणि कर नाही भरलं तर त्यांच्या जमिनी जप्त केल्या जात होत्या. आणि अशा प्रकारे प्रत्येक जागून त्यांची कोंडी करून त्यांचं शोषण केलं गेलं. आणि मग ह्याच्याच पुढची पायरी म्हणजे शेतीचं व्यापारीकरण इंग्रजांनी केलं. आता शेतीचं व्यापारीकरण म्हणजे काय, तर सुरुवातीला काय होत होतं की जेव्हा त्यांनी पीक, अन्नधान्याचं पीक करत होते ते, आणि अन्नधान्य त्यांना जे काही त्यांच्या शेतामध्ये येत होतं ते स्वतःच्या घरच्या उपयोगासाठी आणि गावाच्या उपयोगासाठी ते खर्च करत होते. आणि हे सगळं करत असताना इंग्रजांनी काय सांगितलं त्यांना? व्यापारी पिके करायला सांगितले. ती व्यापारी पिके कोणती? म्हणजे त्याच्यामध्ये कापूस, नीळ, तंबाखू आणि चहा ही व्यापारी पिके होती आणि ह्याच्यामध्ये खूप मोठा नफा मिळत होता, फायदा फायदा होता. आणि असं झाल्यावरती त्यांनी उत्तेजन दिलं इंग्रजांनी शेतकऱ्यांना की तुम्ही ही व्यापारी पिके तयार करा जेणेकरून तुम्हाला खूप नफा होईल त्याचा. आणि म्हणून या प्रक्रियेला त्यांनी काय म्हटलं? शेतीचं व्यापारीकरण. आता कुठलंही पीक काढायचं असलं म्हणजे त्याला कशाची गरज असते? तर पाण्याची गरज असते. आणि 1860 पासून 1900 मध्ये भारतामध्ये इतका दुष्काळ आला, इतका दुष्काळ आला की कुठलंही पीक तयार होत नव्हतं. आणि इंग्रजांनी काय केलं की त्या संबंधामध्ये दुष्काळामध्ये पाणी पुरवठ्याची कुठलीही सोय केली नाही आणि पाणी पुरवठ्याची सोय नसल्यामुळे पीक उत्पन्न झालं नाही आणि कुठल्याही प्रकारचा शेतकऱ्यांना फायदा झाला नाही. तर बघा मुलींनो, एक इंग्रज सरकार आपल्या देशावरती त्यांनी जवळजवळ 150 वर्ष शासन केलं आणि ईस्ट इंडिया कंपनी 400 वर्ष जगली. आणि त्या 400 वर्षांमधून जेव्हा 150 वर्ष आपल्या ईस्ट इंडिया कंपनीने आपल्यावरती शासन केलं आणि त्या कंपनीचे सगळे अधिकारी मालामाल झाले, सगळं झालं, तर हे जे दुष्परिणाम झाले तर त्या दुष्परिणामामुळे आपल्या भारतीय जनतेचं सगळीकडे शोषण होत गेलं, शेतकऱ्यांचं शोषण झालं आणि अशा प्रकारे संपूर्ण भारतीय अर्थव्यवस्थेवरती या ब्रिटिशांचे परिणाम झाले. तर आज आपण ब्रिटिश सत्तेचे भारतावरती होणारे परिणाम जे आहे त्याच्यामध्ये बघितलं दुहेरी राज्यव्यवस्था, पार्लमेंट कायदे, मिळती नोकरशाही, लष्कर व पोलीस दल, न्यायव्यवस्था, समानतेचा कायदा, इंग्रजांचा आर्थिक धोरण, जमीनविषयक महसूल, शेतीचं व्यापारीकरण आणि दुष्काळ, हे आपण सगळं बघितलेलं आहे. आता मी काही तुम्हाला तक्ते दाखवते आहे, त्याच्यामधूनच आपण आणखीन आपला मुद्दा समजून घेणार आहोत. हां, तू वाच बघू.
दुहेरी राज्यव्यवस्था.
आपण इथे सांगितलेलं होतं तर दुहेरी राज्यव्यवस्था वाच.
रॉबर्ट्स.
जवळून वाचता येत असेल तर जवळून वाच. ये ये ये.
असं पट्टी ठेवून वाच. ठीक आहे, हां वाच.
रॉबर्ट
हां
क्लाइव्हने
हां नीट. हां,
1756 साली बंगालमध्ये दुहेरी राज्यव्यवस्था अस्तित्वात आणली. महसूल गोळा करण्याचे काम कंपनीने आपल्या हाती घेतले, तर शांतता व सुव्यवस्था राखण्याचे काम बंगालच्या नवाबाकडे दिले. यालाच दुहेरी राज्यव्यवस्था असे म्हणतात, ज्याचे दुष्परिणाम कालांतराने दिसू लागले.
माझ्या मागे म्हणा, मी सांगते, माझ्या मागे म्हणा. ठीक आहे, जागे शाबास. रॉबर्ट क्लाइव्हने
रॉबर्ट क्लाइव्हने
1765 साली
1765 साली बंगालमध्ये
बंगालमध्ये दुहेरी राज्यव्यवस्था
दुहेरी राज्यव्यवस्था अस्तित्वात आणली.
अस्तित्वात आणली. महसूल गोळा करण्याचे काम
महसूल गोळा करण्याचे काम
आपल्या हाती घेतले,
आपल्या हाती घेतले,
तर शांतता व सुव्यवस्था राखण्याचे काम
तर शांतता व सुव्यवस्था राखण्याचे काम
बंगालच्या नवाबाकडे दिले.
बंगालच्या नवाबाकडे दिले.
यालाच दुहेरी राज्यव्यवस्था असे म्हणतात,
यालाच दुहेरी राज्यव्यवस्था असे म्हणतात,
ज्याचे दुष्परिणाम कालांतराने दिसू लागले.
ज्याचे दुष्परिणाम कालांतराने दिसू लागले.
आता त्याच्यानंतर आपण मुलकी नोकरशाही बघितलेला आहे. मी सांगितलं होतं तुम्हाला, एखाद्या प्रदेशामध्ये मुलखामध्ये तयार केलेली जी प्रशासन व्यवस्था असते त्याला मुलकी नोकरशाही म्हणतात. कोण वाचणार आहे? नीट वाचायचं. हां, ये वाच, पूर्ण वाच.
एखाद्या मुलखातील किंवा प्रदेशातील एकूण जनतेच्या सेवेसाठी शासकीय अधिकारी नेमण्याची जी व्यवस्था असते तिला मुलकी नोकरशाही असे म्हणतात. भारतात इंग्रजांची सत्ता दृढ करण्यासाठी लॉर्ड
कॉर्नवालिस
कॉर्नवालिस यांनी नोकरशाहीची
निर्मिती केली.
निर्मिती केली.
त्याच्यानंतर पुढचं आहे जमीन महसूल विषयक धोरण. कोण वाचणार आहे? हा वाच बघू. हा वाच. तिकडून दिसतंय?
नाही.
हा मग ये इकडे. पटकन पटकन यायचं. आणखीन मी आता सांगणार आहे ते आपल्या वहीत लिहून घ्यायचंय. ठीक आहे.
जमीन महसूल हे राज्याच्या
दिसत नाहीये.
उत्पन्नाचे प्रमुख साधन होते. इंग्रजपूर्व काळात पिकानुरूप शेतसारा आकारला जात असे.
जात असे.
परंतु इंग्रजांच्या काळात जमिनीच्या क्षेत्रानुसार शेतसाऱ्याच्या आकारणी
शेतसाऱ्याची आकारणी केली जात असे.
ठराविक वेळेत शेतसारा न भरल्यास जमीन जप्त करून त्यांचे शोषण केले जात असे.
जात. ठीक आहे, थांब. त्यानंतर शेवटचं कोण वाचणार आहे? तू वाच बघू, ये पुढे. आणि आता बाकीच्यांनी आपापल्या वहीत लिहून घ्यायचं पटकन, जे समोर ओपन आहे ना.
पूर्वी शेतकरी प्रामुख्याने अन्नधान्य पिकवत असत. हे अन्नधान्य त्यांना घरच्या वापरासाठी व गावाची गरज भागवण्यासाठी उपयोगी पडत असे. कापूस, नीळ, तंबाखू, चहा इत्यादी नगदी पिकांना इंग्रज उत्तेजन देऊ लागले, कारण यात अधिक नफा होता. व्यापारी पिकांमुळे या प्रक्रियेला शेतीचे व्यापारीकरण असे म्हणतात.
चला लिहून घ्या, लिहून घ्या, पटकन पटकन लिहून घ्या.
दिसत नाही.
काही नाही दिसत आहे, नाही दिसत आहे. आता
टीचर.
हा फळ्यावरचं नाही, फक्त एवढं लिहून घ्या, मग मी प्रश्न विचारणार याच्या पुढे. ठीक आहे. आता तिला दिसणार नाही. आता मी कुठे कुठे ठेवायचं? एक काम करूया आपण, मी तुम्हाला सगळं शिकवलेलं आहे, तुम्ही वाचन पण केलेलं आहे. ठीक आहे, मग मी तुम्हाला नंतर देते, तुम्ही वर्गात लिहून घ्या. ठीक आहे, मी आता काही प्रश्न विचारते तुम्हाला.
पहिला प्रश्न कोण वाचणार आहे आणि पटकन उत्तर द्यायचंय त्याचं. मागच्या मुलींचं काय झालं? तू उभी राहा गं. हां, यस यस, नाही तुझ्या मागची. हां हां, तूच तूच. काय नाव आहे तुझं? मी ही. हां, उभी राहा. ये पटकन वाच. आता आपण वाचल्यात सगळ्या पट्ट्या. रॉबर्ट क्लाइव्ह
रॉबर्ट क्लाइव्ह कोणत्या
प्रांतात प्रांतात दुहेरी
प्रांतातून दुहेरी राज्यव्यवस्था आणली?
आणली. कोणत्या राज्यात आणली? हां, सांग बघू. मी पूर्ण वाक्यात उत्तर द्यायचं.
रॉबर्ट क्लाइव्ह यांनी भारतामध्ये दुहेरी राज्यव्यवस्था आणली.
भारतात आणली, पण कोणत्या राज्यात आणली? हां, सांग तू सांग.
रॉबर्ट क्लाइव्हने बंगाल या प्रांतात दुहेरी राज्यव्यवस्था आणली.
शाबास. कळलं ना तुम्हाला उत्तर? कोणत्या प्रांतात? शाबास. त्यानंतर दुसरा प्रश्न कोण वाचणार आहे? हा, तू ये ग, तू वाच दुसरा प्रश्न.
भारतात नोकरशाहीची निर्मिती कोणी केली?
कोणी केली नोकरशाहीची निर्मिती? आपण ही वाचलेलं आहे आता. हा, कोणी केली? कोणाला येतं उत्तर याचं? नाही, याच्यात नाही आहे उत्तर ते. नोकरशाहीची निर्मिती कोणी केली? ब्रिटिशांनी केली, पण कोणी केली? ते बघून तर कोणी पण सांगेल, तरी सांग. अवघड शब्द.
लॉर्ड एका वाक्यात सांगू का?
हा हा, पूर्ण सांग. भारतात नोकरशाही.
भारतात नोकरशाहीची निर्मिती लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी केली.
कॉर्नवॉलिस कोणी केली? त्यानंतर तिसरा प्रश्न कोण वाचेल? हा, वाच. तिकडून दिसतोय? या या, पटकन करा.
इंग्रजपूर्व काळात शेतसारा
शेत सारा.
कोणत्या रूपाने घेतला जात असे?
उत्तर येतंय तुला? नाही? सांगितलं होतं. कुणाला माहिती उत्तर? इंग्रज पूर्व काळामध्ये शेतसारा
शेतसारा ते शेत जितकं शेत आहे त्याने
इंग्रजांच्या पूर्वीच्या काळात म्हणते मी.
जेवढं त्यांना शेतातून शेतात मिळायचं ते.
पिकानुरूप. आपल्याला काय म्हणायचंय? पिकानुरूप. हा, तर मग ते पूर्ण वाक्य कसं होईल?
इंग्रजपूर्व काळात शेतसारा
पिकानुरूप हा रूपाने घेतला जात असे.
पिकानुरूप रूपाने घेतला जात असे.
शेवटचा प्रश्न वाचा.
मी वाचू?
नाही, त्या लाईनीत ये का तू सगळ्यात पुढे. हा, पटकन ये, पटकन यायचं.
नगदी पिके कोणती आहेत?
हा, कोणती सांगितली? हा,
नगदी पिके कापूस, चहा, नीळ व तंबाखू ही आहेत.
शाबास. कळलं सर्वांना? हा, आता तुम्हाला गृहपाठ देते, तो लिहून घ्या तुम्ही किंवा ऐकून घ्या. मग त्याच्यात की ब्रिटिश सत्तेचे आपल्यावरती आणखीन कोणते परिणाम झाले ते तुम्हाला लिहायचे आहे. ब्रिटिश सत्तेवरती आणखीन कोणकोणते परिणाम झाले ते तुम्हाला लिहायचे. समजलंय ना सगळं? ठीक आहे.